राजकीय सूडबुद्धीतून गोरगरिबांच्या हातचा घास हिसकावून घेऊ नका, किशोर गारोळे यांचं भावनिक आवाहन. राजकीय सूडबुद्धीनं मेहकर शहरातील अतिक्रमण काढलं जात आहे. सदर अतिक्रमण हटाव मोहीम हे माझं अतिक्रमण हटवण्यासाठी राबवण्यात येत आहे, अशी ही चर्चा आहे. माझे अतिक्रमण पाडायचं असेल तर पाडा, मात्र मेहकरवासियांवरील कारवाई थांबवा, असं भावनिक आवाहन किशोर गारोळे यांनी विरोधकांना केलंय. मेहकर शहरातील हुकुमशाही पद्धतीनं सुरू असलेला अतिक्रमण हटाव मोहीम विरोधात व्यावसायिकांचं बेमुदत साखळी उपोषण सुरू केलंय. मेहकर नगर परिषदेनं कोणतीही लेखी नोटीस न देता तसेच कोणताही मुदतकाल न देता डोणगाव रोड, जानेफळ रोड, बसस्थानक रोड, राजमाता जिजाऊ चौक ते महादेव वेटाळ या मार्गावरील रस्त्यालगतचे अतिक्रमण चुकीच्या व हुकुमशाही पद्धतीनं हटवण्याचं काम सुरू केलंय. या प्रकरणी मेहकर नगर परिषद समोर व्यावसायिकांनी बेमुदत साखळी उपोषण सुरू केलंय. यावेळी आपले मत व्यक्त करताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर अध्यक्ष किशोर गारोळे यांनी आपला विदर्भशी प्रतिक्रिया दिली आहे. नेमकं काय म्हणले किशोर गारोळे, पाहूया.
आपण या ठिकाणी आज साखळी आंदोलन चालू करत आहे, साखळी उपोषण या ठिकाणी चालू करत आहे. काय मागण्या आहेत आपल्या, काय सांगता?
आमच्या सर्व मागण्या रास्त आहेत. आमचं एवढंच म्हणणं आहे की जे B and C M B and सीची जी हद्द मापून दिलेली आपल्याला, जसे सोनाटी रोडची सहासष्ट फूट आहे, डोणगाव रोड ऐंशी फुटाचा आहे आणि जानेफळ रोड हा शंभर फुटाचा आहे. तर याच्या व्यतिरिक्त कोणते अतिक्रमण काढण्यात येऊ नये. आणि ज्या जुन्या नजूलच्या जागा ज्या होत्या, ज्या सोनाटी रोड असेल, जानेफळ रोड असेल का मेन आपला वाटेगेपासनं तर राष्ट्रमाता जिजाऊ चौक असेल, तिथपर्यंत ज्या नजूल जागा दिलेल्या आहेत त्या नजूल जागांचा त्यांना कंटिन्यू करण्यात यावं.
हे
आणि हे जे अतिक्रमण काढतायत ज्या ठिकाणी काढणं आवश्यक आहे त्यांना पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून द्यावी, नंतरच ही अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू करावी. आणि हे जे अतिक्रमण होतंय हे एकदम बेकायदेशीर पद्धतीने चालू आहे. कोण कोणाला या पद्धतीत त्यांनी नोटीस दिलेली नाहीये, व नोटीस न देता व कालावधी दिला नाही, त्यांनी आक्रमकतेने ते तोडफोड चालू केलेली आहे. तिच्यामध्ये आज रोजी सर्व जनता ही रस्त्यावर आलेली आहे. गोरगरीब सर्व जे व्यावसायिक आहेत ते उघड्यावर पडलेले आहेत, कारण त्यांना पर्यायी व्यवस्था कोणची नाही सध्या इन्कमची. तसेही पूर्ण मार्केट हे सध्या मंदीच्या ह्याच्यामध्ये जात आहे. दोन हजार अठरा मध्ये जी नोटबंदी झाली त्यामुळे व्यापारी पूर्ण कोंडून बसलेला होता. त्यानंतर कोविड आला, कोविड नंतर जेमतेम परिस्थिती सुधारली, शेतीला माल नसल्यामुळे मार्केट तसे मंदीत आणि त्यातल्या आता हे अतिक्रमण काढतायत. म्हणजे व्यापारी व्यापाऱ्यांनी करायचं काय? ज्या अर्थी आपण म्हणतो व्यापारी या पूर्ण अर्थव्यवस्थेचा कणा आहे, पण हा कणा तुम्ही मोडून काढणार का? व्यापाऱ्यावर तुम्ही रस्त्यावर साध्य काय करणार? आणि जे अतिक्रमण काढतायत हे काढून तुमच्याकडे डेव्हलपमेंटसाठी निधी आहे का?
नगरपालिकेला सध्या कर्मचाऱ्यांना त्यांचे पगार करायला निधी नाहीये, पगार करायला त्यांच्याकडे फंड नाही आहेत आणि डेव्हलपमेंटला फंड कुठून आलेले आहेत? आणि परत तुमच्याकडे जे आदेश कोणाचे, तुम्ही कोणत्या पद्धतीने काढताय, सेंटर तुम्ही तुमच्या पद्धतीने मोजताय, तुम्ही बाकी मोजणी विभाग तुमच्या सोबत नाहीये, एम एस आय डी सीचे अधिकारी सोबत नाहीये, मार्किंग तुम्ही काय लोकांना म्हणजे त्यांचे चेहरे पाहून मार्किंग करतायत, काही ठिकाणी नऊ मीटर घेतायत, काही ठिकाणी बारा मीटर घेतायत. आणि माझ्याकडे लेआउटचे काही नकाशे आलेले आहेत, त्या ठिकाणी बारा मीटरचे रस्ता असून तिथे फक्त एक मीटर घेतलेले आहेत. आणि ज्या ठिकाणी तुमच्या आमच्या मालकीच्या जागा आहेत, जसं की समजा जानेफळ फाट्यापासून आपल्या इंद्रप्रस्थ चौक, आपला राष्ट्रमाता जिजाऊ चौक, त्या चौकाच्या बाजूच्या गुंठेवारी पद्धतीने खरेदी खत आहेत, तिथल्या जागेचं तुम्ही दहा फूटमध्ये आत टाकताय, पण त्याचा मोबदला तुम्ही आम्हाला देणार का? कारण मालकीच्या हद्दीत तुम्हाला जागा अधिग्रहण केल्याशिवाय आम्ही त्या सोडणार नाही.
विशेषतः तुम्ही एका पक्षाचे शहर अध्यक्ष जे आहे, अ, जेव्हा उठाव झाला तेव्हा आपण अ, ठाकरे साहेबांच्या सेनेमध्ये गेलो. यामध्ये असं वाटतं की राजकीय सूडबुद्धीनं हे केलं जातं असं काही वाटतं?
मी काय म्हणतो, याच्यामध्ये काही राजकीय सूडबुद्धी जर त्यांची असेल किंवा वैयक्तिक समजा अशी बी चर्चा होती की चला गारोळींच पाडायचंय, तर तसं काही असेल तर आमचं बिनधास्त पाडून टाका. आमच्या हिच्यावर आम्ही तिच्यावर आम्ही कोर्टाचा स्टे घेतलेला आहे दीड वर्षापूर्वी, पण तरी काही असेल तर आमचं पडून जर मेहकर वाचत असेल तर आमचं पाडायला आमची काही हरकत नाहीये, बिनधास्त पाडा आणि बाकी सर्व थांबवा, तसं तुमचे काय हे असेल तर, सूडबुद्धी असेल तर.
APALA VIDARBH LIVE bureau report, Mehkar, Buldhana.